राजन मालक, तुमचा मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही माझ्याबद्दल एवढं चांगलं बोलला, पण हे लोकप्रतिनिधीचं कामच असतं पार्लमेंटमध्ये जाऊन बोलणं. तुमच्या खासदारांबद्दल आत्ताच्या नाही मी सांगू शकत, पण तुमच्या सोलापूरचे जे खासदार आहेत, सोलापूरच्या खासदारांबद्दल असं म्हणतात, पूर्वीचे नाही आत्ताचे सिटिंग पण आहेत ते हां, त्यांच्याबद्दल असं सोलापूरला म्हणतात, असं लोकं म्हणतात. तर मी म्हणत नाही, कारण का मी त्यांना काय 5 वर्षात भेटलेलं नाही. कारण का सोलापूरमध्ये घेतले तरी ते भेटत नाहीत आणि दिल्लीला पार्लमेंटमध्ये दिसत नाहीत, त्याच्यामुळे मला नाही म्हणत. पण काय म्हणतात, एक रूपयाचा कडीपत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता, असं मी म्हणत नाही, हा, लोकं म्हणतात. अशा अनेक गोष्टी असतात. पण ठीक आहे, आता तो त्यांच्या त्यांच्या पक्षाचा विषय आणि त्या लोकांचा विषय. पण मी जास्त बोलते म्हणून माझं निलंबन झालं. म्हणजे जे बोलत नाहीत त्यांना सर्टिफिकेट मिळालं आणि जे बोलतात त्यांना निलंबन झालं. पण ठीक आहे, ही लढाई आहे, ही वेगळी लढाई असते. आणि मामा जसं मत म्हणून एक माहिती तुम्हाला सांगते की हा कृषीप्रधान देश आहे, पण या देशाला आत्ता फुल टाईम कृषी मंत्री नाही आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण देशाला अनेक वर्ष कृषी मंत्री आदरणीय पवारसाहेब तुमच्या आशीर्वादाने होते. 10 वर्ष पवारसाहेबांना तुमच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे ती संधी मिळाली. त्यानंतर सत्तेचं परिवर्तन झालं, नवीन मंत्री आले आणि गेल्या 4 वर्षामध्ये या देशामध्ये तोमरजी हे कृषी मंत्री होते आणि त्यानंतर ते इलेक्शन लढले, आमदार म्हणून गेले आणि ती जागा आज रिक्त आहे. त्याच्यामुळे या कृषीप्रधान देशाला आज कृषी मंत्री नाही, हे खरंच दुर्दैव आहे आपलं. पण ही पार्श्वभूमी असली तरी आमची लढाई राजन मालक म्हणतात तसं संपत नाही, कारण कांद्याला भाव नाही, दुधाची काय परिस्थिती अनेक महिने तुम्हाला माहिती आहे, काही वेगळं सांगायची मला गरज नाही. आणि माझं आयुष्यात पहिल्यांदा निलंबन कशामुळे झालं तर ते कांद्याला भाव मिळाल्यामुळे. मी काय केलं तर मी कांद्याला भाव मागितला, ही माझी चूक होती. तुमच्या आशीर्वादाने 1, 2 नाही 3 वेळा मोठ्या संख्येने आपण मतदान